जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी सूरज गोरे, एक महाराष्ट्र सैनिक. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पारनेर तालुक्यातील सुपा MIDCमधील रस्त्याची माहिती घेणार आहोत. 3 महिन्यापूर्वी हा रस्ता बनवला होता. 3 महिन्यापूर्वी, 3 महिन्यात त्या रस्त्याचं, 3 महिन्यात त्या रस्त्यावर इतके खड्डे पडलेत, इतके खड्डे पडलेत की तो रस्ता 10 वर्षापूर्वी बनवला असा वाटत आहे. ह्या रस्त्याची माहिती पारनेरचे मनसेचे नेते अविनाश पवार यांनी पाहिली. त्यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. त्या आंदोलनाला आपला पाठिंबा आहे. ते जेव्हा सांगतील त्या टायमाला आपण आंदोलनाला तिथे हजर होणार. आज जी परिस्थिती पाहतोय खड्ड्यांची, पारनेर तालुक्यातील विविध रस्त्यांवर खड्डे पडलेले आहेत. यात मनसेनी आंदोलनं केलेली आहेत, विविध प्रकारे आंदोलने केली आहेत. अविनाशजी पवार हे विविध प्रकारे आंदोलन करत आहात. आज पाहतोय आपण सुपा MIDCमध्ये असले खड्डे पडलेत. 3 महिन्यात जर त्या त्या रस्त्याची अशी दुरवस्था होत असेल ना, 10 वर्षाचा रस्ता वाटत आहे, 10 वर्षाचा. यावर तुम्हीच काहीतरी करू शकता. असा एकमेव जो पक्ष आहे तो मनसे आहे. त्यांनी हा मुद्दा धरून आंदोलन करत आहेत. आज सरकार बनत आहे. माननीय देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री बनत आहेत. त्यांनी या रस्त्याकडे दुर्लक्षित न करता त्या रस्त्याकडे पाहिलं पाहिजे. अहिल्यानगरचे खासदार, पारनेरचे आमदार, सगळ्यांनी त्या रस्त्याकडे दुरुस्ती केली पाहिजे. रस्त्यावर खूप खड्डे पडले आहेत. नाहीतर मनसेचा इशारा आहे, मनसेचा इशारा आहे. मनसे खूप मोठं आंदोलन करणार आहे. त्या आंदोलनाला आमचा मनसैनिकांचा पाठिंबा आहे. आम्ही रस्त्यावर उतरू, मोठमोठे आंदोलन करू. पारनेर तालुका हा आंदोलनाचा तालुका आहे. माननीय अण्णा हजारेंचा तालुका आहे. राजसाहेब सांगतात, हात जोडून जायचं, हात जोडून नाही ऐकलं तर हात सोडून जायचं. असाच मनसे आम्ही जसे आम्हाला आदेश येतील आमच्या नेत्यांचे, तसे आम्ही करणार. आंदोलनाचा इशारा दिलेला आहे आणि त्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे.
आमचे नेते अविनाशजी पवार जे सांगतील तो आमचा पुढचं पाऊल असेल. आजच सांगतो, त्या आंदोलनाला यश येणार, नक्की येणार.